आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीचा भीषण अपघात. एकाचा जागीच मृत्यू तर दुसऱ्याचा उपचारादरम्यान मृत्यू. दहिवडीजवळील बिदाल शेरेवाडी भागामध्ये झाला अपघात. सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे मानखटावचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने एका दुचाकीस्वाराला उडवले असून यामध्ये दोघांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सातारा जिल्ह्यातील भारतीय जनता पक्षाचे नेते मानखटाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार जयकुमार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीचा भीषण अपघात झाल्याची बातमी समोर आली आहे. आमदार गोरे यांच्या ताफ्यातील गाडीने एका दुचाकीस्वाराला उडवले असून यामध्ये एकाचा जागीच मृत्यू झाला आहे, तर एक जण जखमी झाला होता, त्याचाही उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे.
दहावी बारावी पदवीनंतर उत्तम व खात्रीशीर करिअरसाठी निवड करा मुंबई कॉलेज ऑफ हॉटेल मॅनेजमेंट साताराची.
Degree in hospitality studies, diploma in hotel मॅनेजमेंटचे running courses, diploma in fashion designing.
अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकांचे योग्य मार्गदर्शन, पंचतारांकित हॉटेल्समध्ये प्रशिक्षण व नोकरी.
याचबरोबर परदेशात नोकरीची सुसंधी.
आमचा पत्ता 310 बसाप्पा पेठ, नवीन यशवंत हॉस्पिटल जवळ, राधिका रोड, सातारा.
मोबाईल नंबर 9604066002.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.